मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत जून महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. पुढील काही दोन ते तीन दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली ही योजना अखंडपणे न थांबता, न बंद होता ही अखंडपणे चालू राहणार आहे. तर विरोधक या लाडकी बहीण योजनेवर टीका करतायत की एकवीसशे रुपये देणार होते, एकवीस रुपये कधी देणार आहेत, ते पंधराशे लवकर देणार तर एकवीस रुपये कसं काय देणार ते, असे टीका म्हणजे भरपूर प्रत्येक विरोधक टीका करत आहेत सध्याच्या सरकारवर, पण तसं काही नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आहे ना अखंडपणे चालू राहणार आहे, न बंद पडता ती योजना चालू राहणार आहे. तर आपण मेन मुद्द्याकडे वळूया. तर नमस्कार, मी Haridas Pawar. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा येणारा हप्ता ज्याकडे महिला वर्गांचा म्हणजे महिला भगिनी ज्या असतील, ज्या बहिणी असतील त्यांचे सर्वांचे लक्ष आहे की जून महिन्याचा येणारा हप्ता कधी मिळणार आहे. कारण मे महिन्याचा हप्ता तर ऑलरेडी पाच जूनमध्ये सर्व बहिणींच्या म्हणजे ज्यांचे ज्यांचे बँकेला आधार कार्ड लिंक आहे त्यांच्या नावावर तो सरकारतर्फे जमा केलेला आहे, डी बी टी केलेला आहे, म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर म्हणजे तुमच्या बँक अकाउंटवर तो ट्रान्सफर केलेला आहे. तर सगळ्यांचे लक्ष आहे की आता जून महिन्याचा हप्ता कधी येणार आहे. तर त्यांची प्रतीक्षा संपली, त्यांची वाट बघायची वेळ संपलेली आहे. कारण कालच एक पत्रकार परिषदेमध्ये आपले मुख्यमंत्री म्हटलेले आहे की जून महिन्याचा हप्ता येत्या काही दोन तीन दिवसात लाडक्या बहिणीच्या नावावर जमा होईल. म्हणजे ज्यांचे ज्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकला लिंक आहे अशा सर्व बँक अकाउंटवर त्यांचे पंधराशे रुपये जमा होणार आहेत. अजून लक्ष द्या, सर्वजण म्हणतात की एकवीसशे रुपये येणार आहे, तर एकवीसशे कुठेही चर्चा नाही. एकवीसशे रुपये देणार की नाही देणार हा तर सध्या शासनाने जी आर दिलेला नाही. तर पंधराशे रुपये हे रेग्युलर तुम्हाला पंधराशे रुपये मिळणार आहेत. ज्यावेळेस एकवीसशे रुपये देणार आहेत त्यावेळेस मी तुम्हाला सांगणार आहे की एकवीसशे रुपये कधी देणार आहेत, काय देणार आहेत. त्यांचा जी आर आला की मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मेन मुद्दा आहे की हा जून महिन्याचा हप्ता येत्या एक ते दोन दिवसात म्हणजे दोन तारखे ते तीन तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे, म्हणजे जमा होणार आहे. तर सर्व बहिणींची आत म्हणजे वाट बघण्याची वेळ संपलेली आहे, कारण पैसे लवकरच जमा होतील, काही टेन्शन घ्यायचं गरज नाही. तर अशा प्रकारचा एक थोडासा व्हिडिओ चला करूया म्हटलं तर, कारण मुख्यमंत्री साहेबांची पत्रकार परिषद झालेली आहे, त्यांनी डायरेक्ट सांगितले आहे की दोन तीन दिवसात ते आम्ही बँक पैसे त्यांनी ट्रान्सफर केलेत ऑलरेडी आणि ते देण्यासाठी दोन ते तीन दिवस लागतात, म्हणजे तीन तारखेपर्यंत सर्व पैसे सर्व लाडक्या बहिणीच्या नावावर पंधराशे लक्षात ठेवा, ते पंधराशे रुपये येणार आहेत, एकवीसशे रुपये येणार नाहीत. सर्वजण या गोष्टीकडे लक्ष द्या की एकवीसशे रुपये नाही, फक्त पंधराशे रुपये नाही. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता.